देशभरात दसरा सण साजरा होत असताना सोलापूरमधील मोदी परिसरात राहणाऱ्या विनोद अरुण म्हेत्रे यांच्या घराला रात्री अचानकपणे आग लागली आणि मोटरसायकलसह सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. म्हेत्रे कुटुंबियांसाठी नवरात्रीची ही रात्र संकटाची काळरात्र ठरली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही बातमी समजताच Maharashtra Lokrajya News चॅनलचे प्रतिनिधी व पीपल रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी यांनी म्हेत्रे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले.
माझं नाव विनोद अरुण म्हेत्रे, राहणार मोदी मोची हाऊसिंग सोसायटी, घर नंबर 368/8. अचानक अद्याविक रात्री अचानक आग, अपघाती आग लागल्यापासून
नुकसान.
गाडीचं नुकसान वगैरे झालेलं आहे.
गाडीचं नुकसान व घराचं नुकसान झालेलं आहे.
गाडी पूर्ण जळून खाक झालेली आहे.
गाडी पूर्ण जळून एकदम खाक झालेले आहे आणि घरातले सामान साहित्य जे गरजेचे वस्तू आहेत ते सगळं जळालेले आहेत आणि कपडे पण जळाले आहेत. कपड्यामधले जे ॲडव्हान्स घेतलेले पैसे आहेत ते पण ठेकेदारापासून आणलेले, ते पण जळून राख झालेलं आहे.
तुम्ही काम काय करता?
मी मजुरी काम करतो.
ते आग कशी लागली काय?
काय माहीत नाही, अद्यामिक लागलेलं आहे. त्याचा अजून तपास चालू आहे.
तुम्ही FIR वगैरे केली आहे का तुम्ही सगळे?
हा, केले आहे ना.
पोलीस आलते का पंचनामा वगैरे करायला?
हा, सकाळी येऊन गेलेत, अजून एकदा येऊन त्यांनी पंचनामा करून जाणार आहेत.
बरं, हे कोण तुमची आई आहेत का?
हा, ही आमची आई आहे, आमची बहीण आहे.
మీరు అట్లే లోపల వీడియో తీసుకుంటారు సార్. దర్వాజా దర్వాజా మూసుకోండి పైన.
आज या ठिकाणी सोलापूर शहरातील मोदी विभागामध्ये विनोद अरुण म्हेत्रे यांच्या काल रात्री 12:30च्या 1च्या दरम्यान अचानकपणे आग लागून यांचे पूर्ण घराचे गरजे वस्तू व आपले टू व्हीलर वगैरे पूर्ण जळून खाक झालेले आहे. याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या सोलापूर शहरामध्ये ही दुसरी घटना आहे. काल परवा दिवशी पण थोरली रण उपलब्ध वस्ती येथे तिथेही असे गोरगरिबांचे घर अचानकपणे आग लावून तिथेही नुकसान झाले आहे. याच्यामध्ये सोलापूरातले लोकप्रतिनिधी व स्थानिक नगरसेवकांनी ताबडतोब या भागामध्ये या गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांमध्ये स्वतः या ठिकाणी सहभाग होऊन या गोरगरिबांसाठी मदतीचा हाक म्हणून आपण स्वतः पाठपुरावा करावा असे मी पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी व सर्व या ठिकाणी आमचे भागातील प्रमुख आमचे जयभवानी तरुण मंडळाचे अध्यक्ष आमचे आशिष चलवादी, स्वप्नील चलवादी, सर्व मंडळाचे कार्यकर्त्यांनी या विनोद यांच्या घरी आम्ही भेट देऊन आलेले आहेत की आमचा एकच प्रयत्न राहील की ऐन दसऱ्याच्या सणा दिवशी असल्या मोठी घटना झालेली आहे की आज त्यांना सणा दिवशी नवीन कपडे देखील या ठिकाणी नाहीत. पूर्ण आगीमध्ये त्यांचे ठेकेदारकडून ॲडव्हान्स आलेले पूर्ण पैसे जळून खाक झालेले आहेत. नवीन कपडे वगैरे सगळे गरजेची वस्तू, अन्नधान्य व सगळे टू व्हीलर आपले वस्तू सगळे या ठिकाणी आगीमध्ये जळून खाक झालेले. मी लोकप्रतिनिधी सर्वांना विनंती करतो की या गरीब नागरिकांना ताबडतोब मदत करावी अशी नम्र विनंती.